काय बाबा, काय
मुलामा
मुलामा म्हणजे काय?
काय
नाही माहित. प्रेम म्हणजे बघ बाबा, बाबा बाबा, ओ बाबा इथं बघा, मला कधी मारलाय का तू?
नाही.
नीट सांग ना. अरे थांब का,
कधी मारलाय का तू? नीट सांग ना. अरे थांब का.
नको, नंतर का, नंतर काय बोले सांग.
अरे नाही ना.
नाही मारला बाबा. सो गाईज, मोपाड्यामध्ये एंटर झालोय आणि आम्हाला आता भुईमुगाच्या शेंगा पाहिजेत. बाबांनी जाम भारी भजन केला, तर आता मी बाबांचा सत्कार करतोय. बाबा यो फुल घ्या, आओ आओ घ्या हो, आमच्याकडून बारीकशी मानधन घ्या. लाईक शेअर सबस्क्राईब करा सांगा पहिले,
आमच्या भाऊंच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
आणि शेअर. माझी पोर घाबरली. सो गाईज बघू शकता, आता मी एवढे लेट ब्लॉग चालू करतोय कारण कामावर गेलतो. पण ब्लॉग चालू करण्याचं कारण आमचा बाबा आम्हाला आज भजन शिकवणार आहे बघा. तर चला रे, एक आरती झाली, आमची आरती झाली, आता चाललो. काय काय बाबा, बाबा आपण आज भजन करू,
आरती करून ये जा.
आपण भजन करू आज.
मला भजन करत यायचं.
हा आपण दोघं भजन करू. मी काय बोलतोय, मी आरती घेऊन येतो तिकडून, आपण भजन करू. गाईज बघा, आमचे बाबा आता मला भजन शिकवणार आहेत.
हो जा.
तर या आता मी वाजवतोय, मला अजून प्रॉपर जमन आहे, पण बाबा शिकवणार आहे. तर चला बाय बाय, आता दुसरे एक आरती घेऊन येतो. Bye bye. काय बाबा, काय
मुलामा
मुलामा म्हणजे काय?
काय
नाही माहित, सांग,
मुलाम्याचे नाणे आणि तुका म्हणे नोहे सोने, म्हणजे चामड्याचं नाणं, चामड्याला मुलामा म्हणतात.
शिकव अजून काहीतरी, अजून काहीतरी शिकव.
तुकाराम काय म्हणतो, मुलाम्याचे नाणे तुका म्हणे नोहे सोने. मुलाम्याचं कधी सोनं झालं होतं का? मग
या गोष्टी आपण नंतर करू, आता आरती घेऊ, या गोष्टी आपण नंतर बोलू.
वाचीचा वाचीचा पुस्तकं वाचीचा रास पडल्यात
पुस्तकं वाचून आता, आता मी तेच भजन बिजनच करणार आहे आता, सगळं सोडायचे. पहिले तर आरती घेतो.
मस्त सगळी गाढवात जमा आहेत.
हा गं बाबा, पहिले आरती घेतो.
पुस्तकं वाचल्याशिवाय ज्ञान यायचंच नाही तुम्हाला.
अरे पण पहिले आरती घेतो, पहिले आरती घेतो आणि नंतर पुस्तकं वाचायला बसतो. तर गाईज आम्ही आरती विरती घेतली, पण आमचे आता महाराज बोलतात की जेवल्यानंतर करू आपण भजन. ते बघा बाबा, जेवल्यानंतर ना. हे बघा कशी शाई आहे. मला ढोलकी थोडी थोडी येते, पण ती वाजवायला शिकवली कोणी तर आमच्या बाबांनी. बाबा पहिले मला बोलला होता तू आळंदीला जा, पण आळंदीला गेला तर सगळा तिथं आपला स्वतःलाच करायला लागतो. बाबा मी आळंदीला जायला पाहिजे होता ना, आळंदीला.
तिला तिला काय शिक्षण पण होतं, नाल पण शिकायला म्हणते.
बाबा बोलताय शिक्षण पण होतो, नाल पण शिकायला मिळते. तुम्हाला थोडा आवाज कमी येईल बाबाचा, कारण आता बाबाचं वय झाल्यान, पण बाबाचा फटका एवढा बेकार लागते ना का काय सांगू तुम्हाला. का बाबा, आमचा बाबाने मला कधीच मारला नाही. मारलाय मला कधी? इथं बघून सांग, इथं प्रेम म्हणजे बघ बाबा, बाबा बाबा ओ बाबा इथं बघा, मला कधी मारलाय का तू?
नाही.
नीट सांग ना. अरे थांब, खाऊ नको, नंतर का, नंतर काय बोले सांग.
अरे नाही ना.
नाही मारला बाबाने. आता का आमचा बाबा मालपोहे खातय, देवाला निवद दाखवला, नंतर आमच्या बाबाला पण चांगले खा. बाबाचं आहे बघा काय आहे, हे खजिना आहे, ही पेटी नाही, याच्यात काय माहिती आहे का तुम्हाला दाखवतो आता. गाईज हा ब्लॉग आहे ना लय बेकार होणार आहे. रात्री पोरं खेळायला पण बसतील, तुम्हाला सगळं दाखवीन. फक्त थोडा लेट चालू केला कारण काम आहे त्यांची पोरं आम्ही. हे धर मी दाखवतो तिजोरीत काय आहे. ह्याच्यात काय माहितीये का, बाबांनी मला माझं लग्न विग्न होईल ना तेव्हा सगळं सोना ह्याच्यात लपून ठेवलं बाबांनी. या इकडं हे बघा, तंबाखू चिरलेली, सुपारी, लवंग, ही काय आहे? ही कात आहे, ही पण चिरलेली आणि ह्याच्यात चुना आहे. आणि ह्यो अडकत्ता आहे, अडकत्ता. रात्री आम्ही सगळं बाबा बाबा बसून पानं खाताव. सुपारीचा पण कणाचा पण मला व्यसन नाही. चला बाय बाय, आता चालू मोपाड्यात आम्ही. तर गाईज आम्ही चाललो मोपाड्यान. जायचा विषय असा का आज पत्ते घालायला बसणार आमच्या इथं, मग जरा नाश्ता बिष्टा आणायला चाललो. आणि नंतर तुम्हाला मी भजन दाखवणारच आहे. आमचा बाबा बोलला भाई, स्वतःहून बोलला आपण भजन करू. बाबाला जाम आवड आहे. बाबा तर मला कधी बोलला होता आळंदीला जा, पण विषय काय आहे, आळंदीला नुसतं इथं जायचं नाही, तिथंच राहायचा, तिथंच खायचा ना तिथंच, म्हणून मी नाही गेलो. आपल्याला कुठे एवढा प्रोफेशनल लेवलला जायचे ढोलकी वाजून. सुख करता दुःख अर्था येतंय, बस झाली. सो गाईज मोपाड्यामध्ये एंटर झालोय आणि आम्हाला आता भुईमुगाच्या शेंगा पाहिजेत, पण आता वाजले 8 आणि 8 वाजता कुठं शेंगा भेटतील काय माहिती. हे बघा इथं आहेत
मटर.
शेंगा. कशा आहेत? हा आणि मग का थांब आता त्यांचं झाल्यावर. काही आल्या आल्या डायरेक्ट शेंगा भेटलेल्या ना या मस्त पैकी. आता रेट बीट काढताना पटकन घरी जाते, गर्दीच नाही रे काय. हे बघा इथं राजवाड्याचा राजाचा गणपतीचा आगमन असतं. बघा इथं असतो गणपती राजवाडा राजा. जाऊ आपण नंतर. तर काही हे बघा शेंगा घेतल्या 3 किलो वाटण बाई, आता सीझन आहे. आणि हे बघा याला 2 नारळ पाणी बोललो, याला बोललो विदाऊट मलाई पाहिजे फक्त पाणी. त्याला बोललो कसं कसं समजतंय, अरे जीपे नाही मारता, मी एक शूट घेतोय. तर बघा काय टेक्निक असते काय माहिती नाही. त्याला फक्त बोललो विदाऊट मलाई, कसे काय त्यांना समजतं आतमध्ये मलाई एक पाणी आहे. कसला सोलतोय बघ, कसला सोलतोय बघ, काच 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 काच.
तर चला गाईज, आता हे घेऊ आणि डायरेक्ट घरी जाऊ. पाऊस नाही तर पटकन जाऊ, कारण पाऊस आला ना तर भिजवतोय. तर गाईज आता आलो घरी आणि चाललो तर घरी जेवायला चाललोय, कारण भूक लागलेली आहे, बेकार भूक लागली रे. आणि 3 नाही 2 दिवस झालं रोज 3-3 4-4 वाजता पत्ते घेऊन उठतोय, जसंच कामावर जातोय, झोपण्यापूर्वी काय नाही काय नाही. 100% गणपती झालं आजारी पडणार आहे मी. आणि हां, गणपतीच्या पहिल्याच दिवशी पहिल्याच रात्री मला असं बेकार माखवलेला ना, ती क्लिप मी इथे ॲड करणार आहे. म्हणजे डायरेक्ट मला पोरा, मी झोपलो 3ला आणि त्याही मला बेकार मागवला, तर मी आता ती क्लिप पण ॲड करेन, तुम्ही मजा घ्या माझी. आणि त्याच्याच मोबाईलमध्ये कुठे काढतोय. तर चला डायरेक्ट बाय बाय, आपल्या ये घराला बाय बाय करून आता आपण त्या घरी जाणार आहोत, कारण इथं डायरेक्ट सकाळी येऊ आपण, आता रात्रभर तिकडेच. तर चला जाऊ आपण आता गावामध्ये. आमचा गाव हा बघा, अशी पाटी आहे आमच्या गावाची. इकडं डायरेक्ट मेन हायवेला रस्ता जातोय, इकडं गावात जातोय, इकडं वरती जातोय. काही आलो आपण आता आपल्या बाप्पाच्या घरी, म्हणजे देव बाप्पा आपल्या घरी असतो तिथं आलोय. आणि बाबा आपला वाटच बघतो म्हणत वाटतंय. करायचं का भजन? करायचं का भजन? भजन करायचं का?
भजन करायचं भजन.
तर आता आपण भजन करू. आता मस्त कुठे एक कोपऱ्यामध्ये मस्त मोबाईल ठेवतो आणि बाबा काय बोलतोय, बाबाच्या मागं मी पण बोलतोय. इथं मॅच लागली आमच्या बाबाला, बाबा टीव्ही लागतंय, लय लागतंय. आता आम्ही भजन करणार आहोत. भजनामध्ये आमचा दादा पण ऍड होणार आहे आता. बघा गाईज किती आमच्याकडे स्टॉक आहे. ही बारकी आहे, ही एक आहे मोठी. पण बाबा आता काय टीव्ही बघायचा सोरं नाही वाटतं म्हणा. बघा इथं टीव्ही लावले, बाबा बसले. बाबा चल चल करू.
मला आवाज हे आता.
अरे मी इथं सगळ्या गाईजला सांगून बसलो, लोकांना सांगून बसलो बाबा आपला भजन करणार आहे.
हा,
मग करायचा ना,
गणपती चालला बघ नाचत.
काय करता? हा बघा तयारी करायला घेतली आता, भजनाची तयारी करतो बाबा.
मन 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 बघू
पाहायला म्हातारे नाही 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 नाही.
मन
डिंग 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 डा डा डा. एकविराई तू डोंगरावरी, नजर आई तुझी कोल्यावरी, ना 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 ना. विषय काय आहे माहिती आहे का? विषय काय आहे, आता आम्ही सगळी लेटेस्ट पोरं आहे ना, आम्हाला कसली भजना बिजणार. आमच्या तोंडान फक्त हीच गाणी नवीन नवीन आलेली. बाबा तर आता ट्रेन करायला घेतले म्हणा.
थांब रे.
थांब रे बोलले बाबा, आता मला थांबावंच लागेल.
घराचे दोन भाग होते. मधोमध दोर बांधलेला होता.
पण जाता जाता Ganpatibappa तो दोन सोडवून गेले. आपलं घर पुन्हा एक करून गेले.
ढोलकी सेट करतोय बाबा, सेट थोडीशी हल्ले ना ती. तुम्ही लास्टपर्यंत बघा. आज रात्री धमाल करू भाई. लेट ब्लॉग चालू केले पण तुम्हाला सगळा काही थेट बघायला भेटणार आहे, कारण आज पत्ते बित्ते पण खेळणार आहे जुगार. मी काल जाम जिंकलोय. कोणाला पाहिजे असतील ना तर मला इंस्टाग्रामला DM करा. तरी मी लाख लाख 2 लाख जिंकलोय भाई. पाहिजे असेल तर इंस्टाग्रामला DM करा. आणि भजन कोणाला शिकायचं असेल ना तर इथं मी नंबर देते बघा, आमच्या बाबाचा नंबर आहे, डायरेक्ट कॉल करा. तर आता सगळा सेट झाला ना का तुम्हाला मस्त मी अँगल ठेवतो एक ठिकाणी मोबाईल आणि मग तुम्हाला दाखवतोय. आपल्याला काय प्रॉपर भजन नाही करायचा, बाबासोबत थोडासा मस्ती मजा मस्ती भाई, गणपती आहे. तर चला.
राम कृष्ण हरी, गोवर्धन गिरधारी धरी रे, गोवर्धन गिरधारी धरी रे, जय जय राम.
काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, यमुनेच्या तीरी बाई पाहिला हरी. पुढचं काही येत नाही आम्हाला बाबा.
पाहतालो बरवा तो माधव बरवा तो. ऐके सादर बाले जतन करी फुटके पाले, माझ्या हातीचा कलवडून मज वाचून नको फोडू. अव चालली पंढरी, चालली पंढरी, चालली पंढरी, चालली पंढरी, पंढरी, चालली पंढरी, चालली पंढरी, चालली.
संपला भजन, संपला.
वरवैंत रिंगणा, वरवैंत.
बंद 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 बंद, बस झाला, बस झाला, बस झाला. The end. बाबांनी जाम भारी भजन केला. तर आता मी बाबांचा सत्कार करतोय. बाबा यो फुल घ्या, आओ आओ घ्या हो, आमच्याकडून बारीकशी मानधन घ्या. दोन हातात घ्या का एकाच हातात घेता तुम्ही? असते असते असते, घ्या घ्या घ्या. तो पण हात लावा, तो हात काय जड झालाय, लावा. हा, आमच्याकडे शाल नाही, शाल संपले. थांबा, अहो इकडे या, हो पुढे या.
असंच तुम्ही भजन करत राहा ना, अशीच पोरांना शिकवत राहा, आम्ही लय पुढे जाऊ. चला धन्यवाद, परत या आमच्या घरी. टाटा. ब्लॉग बघून तुम्ही अशी बोलत असाल की यो बाबाशी टिंगल मिंगल होत आहे, तर असं काय नाही, मी बाबाशी डायरेक्ट असं एकदम फ्री राहतोय. चला आता दुकान जातोय, ते पैसे सुट्टे घेतोय खेळायला. आमच्या वहिनी लय लेट आल्यान. वहिनी आहो इकडे या, लाईक शेअर सबस्क्राईब करा सांगा पहिले,
आमच्या भाऊंच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
आणि शेअर. बस.
बस.
बापू यो कोणाला?
मला विलाला लाईक कर.
शोले मसाला दे.
जरा पैसे.
बापू बापू ऐक ना, माझं एक काम कर,
काय?
बोल पाराव सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
हा म्हणजे
काय नाही पैसे सुट्ट दे, पत्ते घालायला पैसे सुट्ट पाहिजेत, भेटतील का?
कुठे काय
पत्ते घालायला पैसे सुट्ट पाहिजेत,
पट्टे आणले,
दे ना दादाच्या नोटा.
पट्टे न्यायचे म्हणजे ना.
हा आलो. काहीच बघू शकता डाव बसले, पण हे सगळं खोटं पैसे आहेत, फक्त रील्स साठी, बाकी काय नाही.
होय, गप्प बस.
बुमरिंग काढण्यासाठी पैसे टाकले तेवढं, बाकी काहीच विषय नाही. अभ्या अय रमीवाले बोलवले जा
काल किती आणलं?
उठतात ना.
खरंच.
पैसाच नाही, काय करायचा?
गाईज बघा ही कशी दिसत चिकनी गोरी, पनवेलला राहते म्हणून गोरी झाले, काय नाही बाकी. कारण गावाचं पाणी काला असते, बाहेरचं पाणी गोरा असते. बोल आता बोल.
बोल ना आता काय.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा बस.
बस इतने मी खुश
एवढंच असं नाहीये, बोला.
इंस्टाग्राम वरती माझा अकाउंट आहे, सो मला तिथे फॉलो करा. अकाउंटचं नाव पण सांगते, अंजला यू.
ते म्हणा, कारण मी पहिलाच डाव घेतले. बघ मेंबर वाढला. अरे अशी काली धबाला रोज बघतो मी, समजलं ना?
बोल तुझ्या बोल.
बोला चला ना.
माझ्या ना ही 10ची कवर.
माझ्याकडे करा.
हा
हे भाऊ खेळत तर काय नाही, उगाच नुसते ते ब्लॉग वगैरे करत बसले.
एक डाव कमी आहे, कारण ब्लॉगवाला आहे ना महिन्याला 10,000 पाठवतोय, त्याच्यावर आपला पोट भरतोय, बाकी काय नाही. आता तुम्ही सबस्क्राईब करा. चला
लाईक करा चॅनलला दादाच्या.
ही आहे ना, फक्त लाईक करा शेअर करा, फक्त बोलतोय. बोल बोल.
बोलली ना.
अंगात आलाय पत्ते खेळता खेळता. गाईच बघू शकता, पत्ते खेळता खेळता अंगात आलाय. हे डावामध्ये पैसे एवढेच आहेत नाही, या वहिनींच्या अंगात आलाय. अगं भय थांबतच नाही, भय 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 ग माझी पोर घाबरली, पोर घाबरली ग, पोर घाबरली. आता आमच्या वहिनीने शिवी येते आता बघा. वहिनी द्या, वहिनी शिवी द्या पटकन एक.
जाय.
1 hour later. Good morning. रात्री 3 वाजले नाही, 4:30 वाजले पत्ते खेळताना. कसं 4:30 वाजलं, काय झालं काही समजलं नाही आणि काल शूटच नाही केला. असं म्हणजे मी विसरून गेलतो का आपला ब्लॉग चालू आहे. जेवढा जेवढा शूट केला तेवढा मी तुम्हाला दाखवला, पण नंतर मला समजलं आपला ब्लॉग मी बंद केला आहे काय, मला आठवत नव्हता की आपण आज ब्लॉग शूट केला आहे. तर जाऊ द्या, आज दुसरा दिवस. 4:30 वाजता झोपलो आहे तरी 8 वाजता उठलो आहे, कारण कामावर जायचे. आता कामावर जाणार, कामावर आल्यावर तुम्हाला सगळं काय दाखवेन, ॲडजस्ट करून घ्या. तर गाईज कामावर चाललो आहे, पण आता पहिले भाकर खाऊन घेतो मस्तपैकी. अरे काय Ganpatibappa बसलेत म्हणून भाजी भाजी खायला लागतं, एक गवारची भाजी, ही भाकर. सो गाईज चला चाललो कामावर आता. मस्त भाकर बिकर खाल्ली. आणि तुम्ही बोलत असाल कामावर चाललं भाई, कपडे बिपडे हे वेगळं सगळं काय. तर आपण आता ती पहिले कंपनीत जात होती, कंपनी कधीच सोडली. हे बघा इथं कामाला आहे, हे बिल्डिंग दिसतं ना का, ते कामाला आहे आपण. काहीच काम नसतं, दिवसभर जाऊन बसू शकतोय, दिवसभर मस्त मोबाईल वापरू शकतोय. इथं कामाला आहे. चला डायरेक्ट कामावर जाऊ मस्तपैकी. आता कामावर जाता जाता पहिले बाप्पाच्या पाय पडून जाऊ आपण, जे दिवसाची सुरुवात चांगली होईल. देव बाप्पा, हा छोटा बाप्पा आपला. तर चला देवबाप्पाच्या पाय पडतो, डायरेक्ट जातो कामावरती. मला तर आज लेट झाला आहे, 9 वाजून गेलं. 9 ते 6 असतंय. दुपारी पण जेवायला येतं घरा मी, म्हणजे असं काय हेच नाही वाटतं का बाबा मी कामावर जातो म्हणून, असं वाटतं घराच आहे. चला पहिले कामावर जाऊ आपण आणि मग नंतर तुम्हाला जे काही गोष्टी असतील ते दाखवेन. आज थोडा लवकर येईन. तो गाईज चला आता डायरेक्ट इथेच ब्लॉग एंड करतो. कामावरती आलो आहे आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आजचा जे काय असेल ना ते कामावरशी गेल्यावर करू. ए भैया जिजा आहे ना रेकटा नुसतं चुत्यासारखं, कामा कमी नाही भाई, गोंगाट जास्त असतं भैयांचं. आता काय सांगू, आम्ही काढताव झेलताव त्या भैयांना. हे बघा आता मी कामावर आहे, बघू शकतो तुम्ही. हे अशी गोदरेज सिटी, आमचा गाव फक्त असं मधीत आहे, इकडून गोदरेज इकडून हिरानंदनी. तर चला आता आपण इथंच ब्लॉगला एंड करू. Tata bye bye. Blog आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि पहिली गोष्ट सबस्क्राईब करा, तुम्ही सबस्क्राईब नाही करत, लई चिंगूस आहे बरं तुम्ही, करा सबस्क्राईब. Bye bye.